जय जय रामकृष्ण हरी. हे रोज उच्चारा, भाग्य स्वतः पळत येईल, पण कसं जाणून घ्या. भक्ता हो, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारतो. आपण रोज देवाचं नाव घेतो, रोज पूजा करतो, रोज मंदिरात जातो, तरीही मनात एक प्रश्न राहतोच ना, सगळं करूनही माझं नशीब का बदलत नाही? माझ्या आयुष्यात सुख का थांबत नाही? देव माझं ऐकत नाही का? आज मी तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहे जे ऐकताना हृदय भरून येईल आणि समजलं तर आयुष्य बदलून जाईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात एक अत्यंत प्रभावी अभंग, संतांच्या शिकवणीतून समजणारं नशीब बदलण्याचं गुपित. रोज झोपण्याआधी हा अभंग उच्चारल्यावर मनात होणारे बदल, भाग्य कसं हळूहळू आपल्या दिशेला यायला लागतं याचं सुंदर स्पष्टीकरण. हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, हा मन शांत करण्यासाठी, नकारात्मक विचार दूर करण्यासाठी आणि देवाशी मनापासून जोडण्यासाठी आहे. आणि देवाशी मनापासून जोडण्यासाठी आहे. हा अभंग रोज उच्चारा, शब्द म्हणून नाही, भाव म्हणून. कारण जेव्हा मन बदलतं तेव्हाच नशीब बदलायला सुरुवात होते. पहिलं, नशीब म्हणजे काय? भक्ताहो, आपण सगळे म्हणतो माझं नशीबच खराब आहे, पण संत काय सांगतात माहिती आहे का? नशीब हे देव देत नाही, नशीब हे देव देत नाही, नशीब आपण रोज घडवत असतो. संत म्हणतात नशीब हे देव देत नाही, नशीब आपण रोज घडवत असतो. हो, रोजच्या सवयीने, रोजच्या शब्दांनी, रोजच्या विचाराने. आणि म्हणूनच आजचा विषय आहे, हे रोज उच्चारा, भाग्य स्वतः पळत येईल. पण प्रश्न आहे कसं, कोणते शब्द, किती वेळ आणि कधी? दुसरं, संतांची शिकवण. एकदा एका गावात एक गरीब माणूस होता. तो रोज देवळात जायचा, पण त्यांचं आयुष्य काही बदलायचंच नाही. एक दिवस तो संतांकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मी रोज देवाचं नाव घेतो, तरी माझं नशीब काही बदलत नाही. संत हसले आणि म्हणाले, तू नाव घेतोस पण मन घेऊन घेतोस का? तू नाव तर घेतोस पण मन घेऊन घेतोस का? त्या माणसाला काहीच कळेना. संतांनी त्याला एक गोष्ट दिली, एक अभंग, आणि सांगितलं, हा अभंग रोज झोपण्याआधी उच्चार. त्याला एक अभंग दिला आणि सांगितलं, हा अभंग रोज झोपण्याआधी उच्चार, फक्त शब्द नाही, मन ओतून म्हण. अभंग: देवा तुझ्या नामात गोडवा, देवा तुझ्या नामात गोडवा, तुझ्या नामात जीवन सापडतं. भक्ताहो, हा अभंग फक्त ओल नाही, तर हा अभंग फक्त ओल नाही, हे मन शुद्ध करण्याचं औषध आहे, हे नशीब जागं करण्याचा मंत्र आहे. अभंगाचा खोल अर्थ: देवा तुझ्या नामात गोडवा म्हणजे देवाचं नाव घेताना मनावरचा राग, भीती, दुःख विरघळायला लागतं. देवाचं नाव घेताना मनावरचा राग, भीती, दुःख विरघळायला लागतं. जीवन सापडतं म्हणजे नाम घेताना आपल्यालाच आपलं खरं अस्तित्व कळायला लागतं. नाव घेताना आपल्यालाच आपलं खरं अस्तित्व कळायला लागतं. भक्तांनो, जेव्हा मन शांत होतं, जेव्हा मन शांत होतं तेव्हा निर्णय योग्य होतात आणि जेव्हा निर्णय योग्य होतात तेव्हा भाग्य आपोआप जवळ येतं. कथा: योग्य वेळी घेतलेला निर्णय. एक लहानसं गाव होतं. त्या गावात विठोबा नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. प्रामाणिक, कष्टकरी, पण आयुष्यात नेहमी अडचणी. एक वर्ष दुष्काळ पडला, पीक जळालं, घरात धान्य नव्हतं. सगळे गावकरी म्हणाले, शहरात चला, इकडे काहीच उरणार नाही. विठोबा गोंधळात पडला. गाव सोडावं का की इथेच थांबावं? गाव सोडावं का की इथेच थांबावं? रात्रीचा क्षण, निर्णयाच्या आधी. त्या रात्री विठोबा देवळात गेला. विठ्ठलासमोर बसला. डोळ्यात पाणी, हात जोडले. देवा, मी काय करावं ते सांग, चुकीचा निर्णय नको. त्याने तिथेच एक अभंग हळूच म्हटला, देवा तुझ्या नामात गोडवा, तीन वेळा. हळूहळू मन शांत झालं. सकाळचा निर्णय. सकाळी उठल्यावर विठोबाला पहिल्यांदाच घाई वाटली नाही. सगळे शहराला निघत होते, पण तो थांबला. तो म्हणाला, मी आज नाही, अजून थोडा वेळ थांबतो. हा निर्णय मोठा नव्हता, पण योग्य वेळी घेतलेला होता.
देवाची वेल 3च दिवसात ढग जमले, पाऊस पडला, पीक वाचलं आणि जे शहरात गेले होते ते परत येऊ शकले नाहीत. विठोबाचं घर वाचलं, शेत वाचलं, मन वाचलं. संतांचा संदेश. नंतर गावात संत आले. ते म्हणाले, देव कधी उशीर करत नाही. देव कधी उशीर करत नाही, माणूसच घाई करतो. घाईत घेतलेले निर्णय पश्चाताप, शांत मनाने घेतलेले निर्णय भाग्य. भक्ता हो, जीवनात प्रश्न मोठे नसतात, वेळ चुकलेली असते. जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा निर्णय घेऊ नका. पहिले मन शांत करा, नंतर निर्णय घ्या. कारण योग्य वेळी घेतलेला लहानसा निर्णयही आयुष्य बदलून टाकतो. म्हणूनच निर्णय घ्यायचा तो रागात नाही, घाईत नाही, भीतीत नाही. निर्णय घ्यायचा तो शांततेत. कारण जिथे आवाज जास्त असतो तिथे देव बोलत नाही आणि जिथे मन शांत असतं तिथे देव हळूच दिशा दाखवतो. एक क्षण थांबा, एक दीर्घ श्वास घ्या, मन शांत करा आणि मग निर्णय घ्या. कारण शांततेत घेतलेला निर्णय नेहमी आपल्याला योग्य वाटेवर नेतो. भाग 5. रोज उच्चारल्यावर काय बदल होतात? हा अभंग रोज उच्चारल्यावर मनातील नकारात्मक विचार कमी होतात. राग, चिडचिड, अस्वस्थता शांत होते. झोप शांत लागते. सकाळ सकारात्मकतेने सुरू होते. चुकीचे निर्णय टळतात. योग्य लोक भेटू लागतात आणि मग भाग्य पळत येतं, कारण तुमचं मन तयार झालेलं असतं. भक्ता हो, देव आपल्याला शिक्षा देत नाही. आपणच चिडचिड, तक्रार, निराशा, नकारात्मक शब्द याने आपलं नशीब दूर ढकलतो. आणि जेव्हा आपण रोज म्हणतो, देवा तुझ्या नामात गोडवा, देवा तुझ्या नामात गोडवा, तेव्हा तुटलेलं मन जोडायला लागतं, डोळ्यातलं दुःख वाहून जातं आणि आयुष्य हलकं होतं. भाग 7. कसं आणि कधी म्हणायचं? वेल रोज रात्री झोपण्याआधी. पद्धत: मोबाईल बाजूला ठेवा, डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि अभंग 3 वेळा म्हणा.
शब्द नाही, भाव पाहिजे. भक्ता हो, देव दूर नाही, तो तुमच्या श्वासात आहे, तुमच्या अश्रूमध्ये आहे, तुमच्या शब्दात आहे. फक्त रोज एक क्षण त्याला द्या. जर हा अभंग ऐकून तुमचं मन जरा शांत झालं असेल, जर डोळे पाणावले असतील, तर जय हरी विठ्ठल कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सनातन धर्म माहिती हा व्हिडिओ त्या माणसाला पाठवा ज्याला आज थोड्या शांततेची गरज आहे. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.